प्रत्येक गर्भवतीला ही उत्सुकता असते की आपल्या गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळाचं नक्की वजन किती असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महिन्यानुसार प्रत्येक महिन्यामध्ये गर्भाचं वजन हे किती असायला हवं किंवा ऑन अँड ॲव्हरेज किती असतं हे मी सांगणार आहे. पहिल्या तिमाहीमध्ये बाळाचं जे वजन आहे हे थोडंसं कमी असतं आणि खूप स्लो पद्धतीने वाढत असतं. पण दुसऱ्या आणि तिसऱ्या तिमाहीमध्ये मात्र वजन वाढण्याचा रेट आहे किंवा जो ग्राफ आहे हा अतिशय फास्ट पद्धतीने वर चढतो, म्हणजेच बाळाचं वजन हे झपाट्याने वाढायला सुरुवात होते. आता जेव्हा तुम्हाला फर्स्ट कन्सीव्ह होतं किंवा पहिल्या महिन्यामध्ये आपण म्हणू शकतो बाळाचं जे वजन असतं हे अगदी कमी म्हणजेच एक ग्रॅमपेक्षा सुद्धा कमी असतं. तुम्ही म्हणू शकता झिरो पॉईंट वन ते वन ग्रॅमपर्यंत बाळाचं वजन असतं. दुसऱ्या तिमाहीमध्ये हे जे वजन आहे हे चौदा ग्रॅमपर्यंत होतं, म्हणजे एक ग्रॅमपासून ते चौदा ग्रॅमपर्यंत बाळाचं वजन वाढतं. तिसऱ्या महिन्यामध्ये बाळाचं वजन चौदा ग्रॅमपासून ते पंचेचाळीस ग्रॅमपर्यंत वाढतं. चौथ्या महिन्यामध्ये बाळाचं वजन हे दोनशे ग्रॅमपर्यंत होऊ शकतं, म्हणजे चौथा महिना संपायला येईपर्यंत बाळाचं वजन हे ऑलमोस्ट दोनशे ग्रॅमपर्यंत असतं. पाचव्या महिन्यामध्ये किंवा पाचव्या महिना संपाय संपायला येईपर्यंत बाळाचं जे वजन आहे हे पाचशे ग्रॅमपर्यंत वाढतं. सहाव्या महिन्यामध्ये बाळाचं वजन असतं ऑलमोस्ट नऊशे ग्रॅम, म्हणजे सहा महिन्याच्या एंडपर्यंत ऑलमोस्ट तुमचा बाळ किंवा गर्भ हा नऊशे ग्रॅमचा झालेला असतो. त्यानंतर सुरू होते तुमची तिसरी तिमाही. तिसरी तिमाहीमध्ये मात्र बाळाचं वजन हे अतिशय झपाट्याने वाढतं. सातव्या महिन्यामध्ये बाळाचं वजन हे नऊशे ग्रॅमपासून ते एक किलो सहाशे ग्रॅमपर्यंत वाढतं, म्हणजे ऑलमोस्ट बाळ हा या दरम्यान दीड किलोचा झालेला असतो. आठव्या महिन्यामध्ये बाळाचं वजन अडीच किलोपर्यंत होतं आणि नवव्या महिन्यापर्यंत किंवा डिलिव्हरीच्या ऑलमोस्ट एंडपर्यंत किंवा डिलिव्हरी होईपर्यंत हे जे बाळाचं वजन आहे हे तीन पॉईंट एट किंवा तीन पॉईंट आठ किलोपर्यंत, साडेतीन किलोपेक्षा जास्त होतं. तर या पद्धतीने प्रत्येक तिमाहीमध्ये किंवा प्रत्येक महिन्यामध्ये जे गर्भामध्ये तुमच्या बाळ वाढत आहे तर त्या बाळाचं वजन असणं अपेक्षितही आहे आणि हे त्या पद्धतीने वाढतं सुद्धा.